प्रकल्प संचालक आत्मा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व कृषी विज्ञान केंद्र धुळेच्या संयुक्त विद्यमाने कृषी धान्य महोत्सव संपन्न. जिल्ह्यातील उत्कृष्ट शेतकऱ्यांचा सन्मान. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील न- नंदन प्रॉपर्टी मैदान पंचायत समिती समोर भव्य कृषी धान्य महोत्सव आयोजित करण्यात आले. त्याचं उद्घाटन आज आम- धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील शेतकरी यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली उत्पादित केलेला सकस सात्विक शेतमाल यांचा भव्य असा धान्य महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असून सलग अकरा ते बारा एप्रिल या दोन दिवसीय कृषी धान्य महोत्सव पार पडत असून यात मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविला. तर प्रकल्प संचालक आत्मा, जिल्हा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व कृषी विज्ञान केंद्र धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने कृषी धान्य महोत्सव आयोजित करण्यात आला असून धुळे जिल्हा कृषी पदवीधर उद्योग विकास सहकारी संस्था limited Dhule, Dhule Organic Farmer Producer Company Limited Dhule व जय भूमी ॲग्रो यांचा देखील या ठिकाणी सहभाग असून सदर कृषी धान्य महोत्सव पार पडत आहे. या कृषी धान्य महोत्सवात शेतकऱ्यांकडून थेट ग्राहकांकडे फळे, भाजीपाला व भुसार माल वाजवी दरात, अत्यल्प दरात उपलब्ध होत असून कृषी धान्य महोत्सवात नेर महिला बचत गट, शोभा नॅचरल, सप्तशृंगी महिला गट, Navnath Spices, G S T Farmer Producer Company, Bamkheda Pardhi Agro Products Company, पद सिद्ध गट आजनाडे, आजनाडे महिला गट, ग्रीन हॉबिट पुणे, तोरणकुडी सेंद्रिय गट, पोशिंदा शेतकरी उत्पादक कंपनी, कन्हैयालाल शेतकरी उत्पादक कंपनी, उमरपाटा परिसर शेतकरी उत्पादक कंपनी, त्याचबरोबर वडणे येथील सेंद्रिय कृषी भूषण शेतकरी दिलीप पाटील, अनंत ठाकरे, दिनेश माडी, सौ मंगला पाटील, प्रभाकर चौधरी, प्रसाद अहिरराव, रवींद्र वाघ, टी स्पायसेस, वाल्मिक पाटील नांद्रे, शशिकांत शिंदे, समाधान पाटील दंडाने, नितीन कुमावत, रतिलाल पावरा, दुर्लभ जाधव, प्रदीप पाटील, श्रीमती रुपा मावची, आशिष पाटील, सौ राजश्री पवार आदी शेतकऱ्यांचा गहू, खपली गहू, हरभरा, बाजरी, दादर, ज्वारी, नागली, हातसडीचा तांदूळ, तूर, तूरडाळ, मुगडाळ, उडीदडाळ, काबुली हरभरा, भगर, जवस, कुडीद, लाकडी घाणा तेल, गूळ, सेंधव मीठ, हळद, नागली पापड, विविध प्रकारचे पिठे, मसाले, कुरड्या, शेवया, लाडू, लिंबू, आंबा, शेवगा, मोसंबी याबरोबरच इतर भाजीपाला आदी शेतमाल विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आला असून त्या स्टॉलचं देखील या ठिकाणी आमदार राम भदाणे यांनी पाहणी केली व यावेळेस उत्कृष्ट उत्पादक शेतकऱ्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार देखील करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी ग्रामीण आमदार राम भदाणे, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुरेश बोरकर, सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालय बबनराव इल्ले, जिल्हा कृषी अधिकारी सूरज जगताप, केव्हीके कार्यक्रम समन्वयक दिनेश नांद्रे सर, कृषी संचालक धुळे आत्माचे हितेंद्र सोनवणे, कृषी अधिकारी बापू गावित आदी सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होता.
नापिकतेकडे जायला नको, नवीन नवीन आपल्याला त्याच्यामध्ये उत्पन्न घेता आलं पाहिजे. याच्यासाठी फळबाग लागवडकडे आपण जास्तीत जास्त वळलं पाहिजे आणि म्हणून अनेक प्रकारचे पिकं आहेत, पण त्याच्यासाठी आपण आपापल्या कृषी विभाग किंवा कृषी सहाय्यक अनेक प्रकारचं त्याच्यामध्ये गायडन्स करतील. आता सरांनी दिलेल्या माहितीनुसार माती परीक्षण मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे, त्याचा नंबर आपण मोठ्या प्रमाणामध्ये लावला गेला पाहिजे. कृषी विज्ञान केंद्राचे लोक आपल्याकडे येऊन माती परीक्षण करून घेतील आणि जास्तीत जास्त माती परीक्षण झालं म्हणजे आपण आपल्या मातीमध्ये कुठल्या प्रकारचं पीक घेतलं पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्त प्रकारचं उत्पन्न त्याच्यामध्ये उपलब्ध होईल, अशा प्रकारची मानसिकता प्रत्येक शेतकऱ्याची त्याच्यामध्ये आहे. पण आता अनेक प्रकारचं दुर्दैव मागच्या काळामध्ये धुळे जिल्हा आणि नंदुरबार जिल्हा हा कायम दुष्काळी जिल्हा म्हणून तिथं ओळखला जायचा, पण याच्यासाठी परिवर्तन आणण्यासाठी, याच्यामध्ये बदल आणण्यासाठी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मनातला महत्वाकांक्षी योजना म्हणजे जलयुक्त शिवाराची योजना आहे. मागच्या टप्प्यामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस मोठ्या प्रमाणामध्ये या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन एक एक धरण, एक एक नाला कोरण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालं. त्यावेळेची आपल्या गावांच्या पाणी पातळी, आपल्या विहिरींची पाणी पातळी तिथं वाढण्याचं काम मागच्या काळामध्ये झालं. पण आता महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर ना जलयुक्त शिवारचा टप्पाचा तीन आता तिथं समाविष्ट होतोय. मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यासारखा तरुण लोकप्रतिनिधी निवडून आल्याच्या नंतर ना मला सुद्धा कुठंतरी आता नाव कमवण्याची संधी तिथं उपलब्ध झाली आणि म्हणून मी सुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या धुळे तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी तिथं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशा प्रकारची जी योजना आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आम्ही आता कार्यक्रम हाती घेणार आहोत आणि शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन जिथं जिथं मोठ्या प्रमाणात पाझर तलाव असतील, साठवण बंधारे असतील, ते धरणं कोरण्याचं काम मोठ्या प्रमाणात करू, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना पाणी देखील तिथं मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालं पाहिजे.
अ, किती दिवस चालणार आहे आणि काय आव्हान कराल लोकांना?
अ, माझं नाव हितेंद्र सोनवणे, प्रकल्प संचालक आत्मा धुळे, धुळे येथे कार्यरत आहे. आजचा हा दा जो धान्य महोत्सव आहे तो आज अकरा आणि बारा या दोन दिवसासाठी चालू राहणार आहे. इथं परिसरातील जे काही शेतकरी आहेत त्यांनी आपल्या स्वतः पिकवलेला धान्यमाल जो आणायचा होता इथं विक्रीसाठी, जो त्यांचा भाव स्वतःच ठरवतो. आज जवळजवळ इथं सहाशे क्विंटलपर्यंत धान्य इथं उपलब्ध आहे आणि जवळजवळ इतर पदार्थ मिळून असं अ, पाचशे क्विंटलचा इतर माल अ, इथं उपलब्ध आहे. इथं शेतकऱ्यांना आपण एक व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे, जेणेकरून त्याला पुढेही जाऊन डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोहोचता येईल आणि त्याच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहील आणि स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी एक एक पाऊल हे महत्त्वाचं आहे, हे ॲडिशनल पाऊल आहे.
किती?
हा जे अ, महोत्सव आहे हा दोन दिवसासाठी अकरा आणि बारा इथं जवळजवळ आपण प- चौतीस लोक शेतकऱ्यांचे स्टॉल आपण लावलेले आहेत लावलेले आहेत आणि सगळ्या शेतकऱ्यांनी आपला आपला माल आणलेला आहे. आमचे स्मार्टचे नोडल अधिकारी पण आहेत आमच्यासोबत. स्मार्टची थोडक्यात संकल्पना सांगतात.
शेतकरी उत- गटांबरोबर शेतकरी ज्या उत्पादक कंपन्या स्थापन झालेल्या आहेत त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. उमरपाटा शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी जी आहे त्यांनी इथे अ, इंद्रायणी तांदूळ आणि वाडा कोलम तो तांदूळ त्यांनी त्यांच्या परिसरात सुरपांच्या मातीमध्ये उत्पादित केला आणि तो त्याची स्वतः साफसफाई करून विक्रीसाठी आणलेला आहे. नंतर दिनेश माळी म्हणून बेटावचे त्यांनी हळद आणलेली आहे. लामकानी शेतकरी उत्पादक कंपनीची हळद आहे. त्याच्यानंतर जीवनधारा शेतकरी उत्पादक कंपनीची रब्बी ज्वारी आपल्या तापीच्या पट्ट्यातली आहे. असा सातत्याने जो काही धान्यमाल आपल्या परिसरात उत्पादित झालेला आहे तो त्यांनी ग्रॅव्हिटी सेपरेटरवर साफसफाई करून आकर्षक पॅकिंगमध्ये इथे उपलब्ध करून दिला.
आणि आपण उत्कृष्ट काम करणाऱ्या शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना गटांना सुद्धा पारितोषिक दिलेले आहे. त्यातलेच एक शेतकरी आपले आहेत इथं बसून आणि
एक शेतकरी तर शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाने आज जो कार्यक्रम आ- आयोजित केला होता, या कार्यक्रमामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी आर्थिक सामाजिक प्रतिष्ठा निर्माण होऊन कुठेतरी शेतकरी वर्गाला कुठेतरी भविष्याची एक वाटचालीसाठी कृषी विभाग आत्मा सर्व मंडळींनी सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सर्व यंत्रणांचे मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो.